अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आपलं आरोग्याविषयी खूप समस्या आहेत. तुम्ही नेहमी आजारी पडता. तुम्हाला सारखं आजारी पडल्यामुळे धनाची पण खूप खर्च होतं. धन म्हणजे खूप खर्च होतं. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला डिप्रेशन होतं आणि आपलं बॅलेन्स सगळं डगमगतं. कमाई कमी असती आणि खर्च जास्त होतं. अशा वेळेस बघा, आपण आपल्या परिवारामध्ये एकमेकाचं असं चिडचिड करणं, एकमेकाला एकमेकावर पडणं, कारण पैसा आपण कमी कमवतो, खर्च जास्त होतं, आजारामुळे खूप आपल्याला धन खर्च होतं आणि तरीही पण आपलं सेहत का आजार काही बरं होत नाही. हजारो हजारो रुपयाचे महिन्याला, प्रत्येक महिन्याला आपल्या गोळ्या खाव्या लागतात, तरीही पण आपल्याला आराम पडत नाही, बरं वाटत नाही. अशा वेळेस मग काय करावं? मग त्यावेळेस मग माणसानं काय होतं, एकमेकाचं चिडचिड करणं, ह्याचं गण त्याच्यावर, त्याचं ह्याच्यावर, अशा ह्या कारणामुळे आपल्या घरात भांडणं होणं, मग त्या भांडणाला, त्या टेन्शनने अजून आपला आजार वाढतं. तर अशा वेळेस आपण काय करायचं आहे, गोळ्या तर आपल्याला घ्यायचीच आहे, औषध पण घ्यायचीच आहेत, पण काही आज मी उपाय सांगणार आहे. ते उपाय तुम्ही करून पहा, बघा तुमच्या जीवनात फरक पडेल. असं म्हणत नाही की तुम्ही आज केला की लगेच तुम्हाला 2, 3, 4 दिवसामध्ये लगेच फरक जाणवेल, पण ह्याचे थोडे दिवसांनी का होईना ह्याला चांगलेच रिझल्ट आपल्याला बघायला भेटतात. आणि तुम्ही विश्वास पहिलं म्हणजे कोणतीही सेवा उपाय करताना आपल्याला आपल्या मनामध्ये विश्वास पाहिजे की हे आपण आपलं हे जे काही सेवा करतो, जे काही उपाय करतो, ते आपल्याला चांगलंच त्याचं होणार आहे, त्याचंच पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला येणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे आणि माझा आजार त्याच्यामुळे बरं होणार आहे, अशी जर भावना धरून जर आपण ही सेवा केली तर बघा खरोखरच तुमचे आजार 50% आजार कमी वाटेल, तुम्हाला स्वतःलाच कमी वाटेल. तर बघा, तुम्हाला आता जर तुम्ही डायबिटीज असाल किंवा असंख्य आजार असू द्या, कोणतेही आजार असू द्या, कॅन्सरपासून तर तुमच्या किडनीपर्यंत, पण विश्वास पाहिजे की आपल्याला हे जे मी करते त्याच्यामुळे माझं चांगलंच होणार आहे. तुम्ही त्याच्याबरोबर असं म्हणत नाही की तुम्ही लगेच गोळ्या बंद करून टाका आणि तुम्ही हे उपाय करा त्याच्यानं बरं होईल, पण हे उपाय करत राहा, गोळ्या पण करत राहा, या दोघांचं मिळून होऊन तुमचा आजार बरं होण्यासाठी मदत होईल. आता मग हा उपाय आहे म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, आपल्या देवघरामध्ये महादेवाची तर पिंड आपल्याकडं असतेच. समजा जर महादेवाची पिंड नसेल तर तुम्ही आवर्जून महादेवाची पिंड खरेदी करून आणा. आणि महादेवाची पिंड अशी असावी की त्याच्यावरती नाग नसावा, आधी साधी पिंड असावी, महादेवाची साधी पिंड, त्याच्यावरती नाग नंदी असा असलेला महादेवाची पिंड देवघरात नसू नये, त्याचे आपल्याला चांगले रिझल्ट भेटत नाही.
आपल्या सांसारिक जीवनासाठी फक्त महादेवाची पिंडच आपल्याला पूजा करायची आहे. देवघरामध्ये तीच स्थापना करावी. आणि तुमच्याकडे जर नागाची फोटो आली आणि नंदीची अशी एकत्रच नंदी हे असेल महादेवाची पिंड, तर ते तुम्ही लगेच विसर्जन करा आणि साधी पिंड घेऊन या. किंवा तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तरी पण चालेल, रुद्रयंत्र नसेल तर महादेवाची पिंड चालेल. आता आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे नित्यसेवा असेल, दिंडोरी प्रणीतमधनं जर तुम्ही नित्यसेवा घेतला असाल तर त्याच्यामध्ये रुद्रपाठ आहे. रुद्र मराठीमध्ये पण आहे, संस्कृतमध्ये आहे. तुम्हाला संस्कृतमध्ये वाचायला खूप वेळ लागेल, मग रुद्र मराठीमध्ये वाचायचं आहे. जर समजा तुम्हाला ते रुद्र वाचायला अर्धा पाऊण तास लागतो, जर तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्युर्मोक्षयमामृतात् ह्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि एक महादेवाची पिंड आपल्या देवघरामधली पिंड एक तामण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ते तामण एका ताटामध्ये ठेवायचं आहे. आणि आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे, गरम केलेलं दूध नको. आणि गाईचं असेल तर अतिउत्तम. गाईचंच दुकानामध्ये घेत असाल तुम्ही तर गाईचं भेटून जाईल तुम्हाला दुकानामध्ये, गाईचं घ्या. गाईचं भेटत नसेल तर तुम्ही मग लास्ट ऑप्शन म्हणजे म्हशीचं घ्या. समजा म्हशीचं पण तुम्ही घेऊ शकत नाही आणि गाईचं पण दूध घेऊ शकत नसाल तर साधं आपलं स्वच्छ पाणी घ्या. मग आपल्यासमोर एक तामण ठेवायचं आहे, तामणामध्ये भगवान शंकराची पिंड ठेवायची आहे आणि त्याच्यावरती गळती, गळती म्हणजे अभिषेक गळती तुम्हाला माहिती असेल, अभिषेक करताना कसं गळती आपण लावतो, ती गळती घ्यायची आहे. त्या गळतीवरती आपल्याला 108 वेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. किती? 108 वेळेस. 108 वेळेस म्हणेपर्यंत जो गळती आहे ती दुधाची गळती, ती गळती एक सेकंदसुद्धा थांबली नाही पाहिजे. कंटिन्यू त्या महादेवाच्या पिंडीवर किंवा रुद्रयंत्रावर ती दूध सारखं पडले पाहिजे. आता तुमच्याकडे गळती नसेल तर काय करता, तर तुम्ही मंत्र म्हणत राहायचं आहे. एका हातामध्ये माळ घ्यायची आहे आणि 108 वेळेस कॉईन आपल्याला मोजायचं आहे आणि पळी पेलामध्ये दूध घ्यायचं आहे आणि सारखं पळी पेल्याने दूध त्या महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे, म्हणजे अभिषेक करायचा आहे आपल्याला. 108 वेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणत 8 वेळेस आपल्याला करायचं आहे. आणि हे सलग तुम्ही खूप तुमचं आजारी आहात, तुम्हाला खूप काही औषध गोळ्या घेऊनसुद्धा फरक पडत नसेल तर तुम्ही ही सेवा सलग तुम्ही 40 दिवस करून पहा किंवा 108 दिवस करा. खूप आजारी असाल तर 108 वेळा 108 दिवस तुम्ही 108 वेळा का महामृत्युंजय मंत्र म्हणून 108 दिवस तुम्ही हे दूध घ्या. बघा, वर्षानुवर्ष तुम्ही गोळ्या खाता, वर्षानुवर्ष तुम्ही दवाखान्यात जाता, वर्षानुवर्ष तुम्ही ते आजारात झेलता, तर मग ही ते पण झेला आणि हे पण करून पहा. बघा, गोळ्यांचं आणि दवा आणि दुवा ह्या दोघांचं मिलन होऊन तुमचं सेहत खूप छान होईल आणि आजार लवकर बरं होण्यास मदत होईल आणि तुमचं सेहत सुद्धा सुधारायला मदत होईल. तर तुम्ही हे करून पहा आणि हे तुम्ही 108 दिवस करा किंवा 40 दिवस. आणि पहिल्या दिवशी तुम्ही किती दिवस करणार आहात ते संकल्प करा, भगवंताला विनंती करा, तुमचं नाव गोत्र सांगून मी 108 दिवस किंवा 40 दिवस महामृत्युंजय मंत्र म्हणून दुधाचा अभिषेक करून ते दूध तीर्थ, जो ती तीर्थ राहतं 108 वेळ झाल्यानंतर आपल्याला ती पिंड उचलून घ्यायची आहे, स्वच्छ धुवायची आहे, त्या दुधामध्ये नाही, दुसऱ्याकडे धुवायची आहे आणि ते तीर्थ आपल्याला प्यायचं आहे. आपण जर तुम्ही आजारी आहात तर तुम्ही स्वतः पिहा, जर तुम्ही दुसऱ्यांसाठी हे तीर्थ बनवत असाल तर त्यांचं नाव घेऊन संकल्प करा. तुम्ही पतीसाठी मुलांसाठी करत आहात तर त्यांचं नाव घेऊन संकल्प करून त्यांच्या नावानं ते तीर्थ बनवा आणि ते तीर्थ त्यांना द्या. जर स्वतः तुम्ही करत असाल तर स्वतः ते दूधचं तीर्थ ते बनलेलं असतं, ते महामृत्युंजय मंत्र म्हणून आपण भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक केलेला असतं, ते आपण स्वतः पिऊन घ्यायचं आहे. तुम्ही ही सेवा करून पहा, हे एक अद्भुत चमत्कार रिझल्ट तुम्हाला बघायला भेटेल. तर हे तुम्ही करून पहा, किती फरक पडेल तुम्हाला. दवा आणि दुवा ह्या दोघांचं मिलन होऊन तुमचा आजार बरे होण्यासाठी मदत होईल. आणि असं नाही की आजार तुम्ही औषधं बंद करू नका, डॉक्टराच्या सल्ल्यानंच तुम्ही बंद करा, पण तुम्ही ही सेवा करून पहा, बघा तुमच्या जीवनात किती फरक पडेल. तर ही आरोग्याविषयी थोडीशी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करा आणि नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करून लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आणि जर काही अजून प्रश्न विचारायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मी तुमच्यासाठी काही अजून माहिती, नवीन माहिती तुमच्यासाठी आणू शकेल. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.